लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मार्च जवळ आल्यानं महावितरणाकडून थकबाकी वसुलीची तयारी सुरू करण्यात आलेली आहे आणि याकरता परिमंडळात मोहीम हाती घेण्यात आलेली असून मोठ्या प्रमाणात वसुली देखील सुरू झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील तीन लाख एकोणसाठ ग्राहकांकडे तब्बल दोनशे अठ्ठावीस कोटी सत्तावन्न लाखांची थकबाकी असून इतक्या मोठ्या रकमेची थकबाकी वसुली केली जाणार आहे. यासाठी विशेष पथकं तयार करण्यात आली आहे, तर अधिकाऱ्यांवर जबाबदारी देण्यात आली आहे. ग्राहक भरणा रकमेचे टप्पे पाडून घेत असले तरी त्यानंतरची रक्कम भरत नव्हते. थकबाकी वाढत असल्याचं महावितरणाच्या लक्षात आल्यानंतर टप्पा पद्धत आता बंद करण्यात आलेली आहे. तर दोन कोटी अठ्ठावीस लाख सत्तावन्न हजाराची ही थकबाकी घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक, सार्वजनिक सेवा, पथदिवे, पाणी पुरवठा आदी विभागांकडे आहे. तर जिल्ह्यात तीन लाख एकोणसाठ हजार दोनशे नव्वद ग्राहकांकडे सुमारे दोनशे अठ्ठावीस कोटी सत्तावन्न लाखांची थकबाकी आहे. नवीन वर्षात थकबाकीला अधिक प्राधान्य देण्यात आलेले असून जास्तीत जास्त वसुलीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे थकबाकीदार ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित केला जात आहे. तर दंडासह रक्कम वसुलीचं आव्हान आता महावितरणासमोर आहे. तर वीज बिल भरण्यासाठी दिलेली टप्पा म्हणजेच हप्ता पद्धत महावितरणाने आता बंद केलेली आहे. एक फेब्रुवारीपासून अशा ग्राहकांना खासगी केंद्रात बिल भरणा करावा लागत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.